वेतन दिरंगाई विरूद्ध महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीची राज्यभर निदर्शने. एसटी प्रशासनाने देय तारखेस वेतन अदा करण्याचे माननीय न्यायालयात मान्य करूनही जून पेड इन जुलै 2024 चे वेतन 10 तारीख उलटून गेली तरी वेतन झाले नाही. प्रशासनाकडून जी फाईल मंत्रालयात वित्त विभागाकडे पाठवण्यात आली होती ती बजेट प्रोव्हिजन नसल्याने नाकारण्यात आली आहे. आता नव्याने प्रोव्हिजन झाली असली तरी माननीय मुख्यमंत्र्यांची मंजुरी घेऊन वेतन देण्यास विलंब लागणार आहे. आम्ही महिनाभर कष्ट केलंय, काम केलंय, मात्र आम्हाला हक्काचे वेतन मिळत नाही. ते त्वरित अदा करावं. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीच्या वतीने राज्यभर प्रत्येक आगार युनिटच्या प्रवेशद्वारावर निदर्शने करण्यात आली. या आंदोलनाचा एक भाग म्हणून बुलढाणा विभागीय कार्यशाळेच्या प्रवेशद्वारासमोर संयुक्त कृती समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आंदोलन करून वेतन वेळेवर होण्यासाठी आक्रोश केला. आंदोलनाचे नेतृत्व कृती समितीच्या प्रत्येक संघटनेतील विभागीय पदाधिकारी यांनी केले. यामध्ये प्रामुख्याने कामगार नेते अशोकराव दाभाडे, सुभाषराव गाढे, विलास बंगाळे, प्रकाश इंगळे, राजाराम गवई यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
रेडी.
गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सर्व प्रवर्गातील कामगार कर्मचाऱ्यांचा वेतन करार हा न झाल्याने महाराष्ट्रभरातील कामगारांच्या असंतोषामुळे राज्य पातळीवर सर्व संघटनांची कृती समिती निर्माण होऊन 8, 7 आणि 8 तारखेला आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन, 2 दिवसाचं धरणे आंदोलन पार पडलेलं आहे. अनेक मंत्री महोदयांनी, आमदारांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी बुलढाणा विभागाच्या विभागीय कार्यशाळेसमोर सर्व संघटनांच्या कृती समितीच्या माध्यमातून आमच्या 7व्या वेतन आयोगाच्या धर्तीवर वेतनवाढ झाली पाहिजे, अनेक मागण्यांच्या संदर्भात हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनावर तातडीनं शासनाने मार्ग काढावा अशी अपेक्षा तमाम महाराष्ट्रातील कामगारांची असल्याने या बुलढाणा विभागाच्या वतीने सुद्धा या बुलढाण्याच्या विभागीय कार्यशाळेच्या या गेटवर, या प्रवेशद्वारावर आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी आणि आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्या हीच अपेक्षा आंदोलनाच्या माध्यमातून आहे.
कामगार एकजुटीचा.
संपर्क करा.